तिहेरी हत्याकांडाने ठाणे हादरलं. पतीने आधी बायकोला संपवलं, नंतर दोन मुलांचाही घेतला जीव. ठाणे येथे तिहेरी हत्याकांडाने ठाणे जिल्हा हादरलेला आहे. पतीने क्रिकेटची बॅट डोक्यात घालून आधी पत्नीला संपवलं, नंतर दोन लहान लेकरांचाही जीव घेतला. कासार वडवली येथे धक्कादायक घटना घडलेली आहे. आरोपीचे नाव अमित धर्मवीर बागडी असे आहे. मागील काही दिवसांपासून तो भाऊ विकास धर्मवीर बागडी यांच्याकडे राहत होता. एकोणतीस वर्षीय अमित याने बायको आणि दोन मुलांना क्रिकेटच्या बॅटने संपवलं. जयवंत निर्व निवृत्ती शिंगे यांच्या आरोपी तक्रारीनंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. हत्येनंतर आरोपी अमित हा पळून गेलेला आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आरोपी ध अमित धर्मवीर बागडी हा मूळचा हरियाणातील खरडालीपूर येथील आहे. तो तीन ते चार दिवसांपासून ठाण्यात भावाकडे राहत होता. अमित बागडी याला दारूचं व्यसन होतं. तो कोणताही व्यवसाय करत नव्हता. घरगुती कारणामुळे हत्या झाल्याचं प्राथमिक माहितीमधून समोर आलंय. एकोणतीस वर्षीय अमित बागडी याने पत्नी भावना हिला आधी संपवलं. भावनाचं वय चोवीस इतकं होतं. त्यानंतर सहा वर्षाची मुलगी आणि आठ वर्षाच्या मुलालाही त्याने संपवलं.
अ, आज सकाळी सात ते अकराच्या दरम्यान जयवंत शिंदे चाळ कासारवडवली गावामध्ये अ, मयत भावना बागडी आणि तिची दोन लहान मुले, एक खुशी आणि अंकुश यांचा अ, खून करण्यात आलेला आहे. त्यामध्ये पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यामध्ये संशयित आरोपी अमित बागडी हा मयत महिलाचा अ, नवरा असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत.
सर, काय नेमकं
सर, सध्या क- अ, त्या हत्या कशामुळे केलेली, काय केली, कशा काय हत्यार वापरण्यात आलेलं आहे, काय एकंदरीत पुढचं?
प्राथमिक तपासानुसार पती पत्नीमधील वाद असं कारण असू शकतं. त्या अनुषंगाने देखील आम्ही पुढील तपास करत आहोत.
वा काय वापरण्यात आलेलं हत्यार, कशा प्रकारे हत्या करण्यात आली?
अ, त्यामध्ये क्रिकेटची लाकडी बॅट वापरण्यात आलेली आहे.
तर मृत महिला ही तिच्या धीरासोबत राहत असल्याचं देखील समजलं जातंय.
आणि अ, मध्य अ, अवस्थेत हा नेहमीच तिच्याशी वाद घालत होता असं देखील.
दारूचं व्यसन असल्यामुळे हत्या केली असावी?
त्या त्या सर्व गोष्टी तपासामध्ये निष्पन्न होतील.
Bureau report, S B N Marathi, Thane.